प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश संपन्न. नाशिक येथे प्रभाग क्रमांक तेवीस मधील विविध राजकीय पक्षांतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यात शिवसेनेचे संघटन अधिक बळकट झाले. या पक्षप्रवेश सोहळा राज्याचे मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी निलिमा हेमंत आमले, माजी नगरसेविका हेमंत आमले, माजी उपाध्यक्ष Nashik merchant cooperative bank Ashwini Jayesh Amle इच्छुक उमेदवार तसेच जयेश हेमंत आमले यांनी शिवसेनेत अधिकृत प्रवेश केलाय. मंत्री दादा भुसे यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचं स्वागत करून त्यांना भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मार्गदर्शन करताना मंत्री दादा भुसे म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक शिवसैनिकाने संघटनात्मक बांधणी मजबूत करावी, जनसंपर्क वाढवावा तसेच विकास कामांच्या माध्यमातून थेट मतदारांपर्यंत पोहोचवावे. एकजुटीच्या जोरावर येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेना निश्चितच घवघवीत यश संपादन करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमात शिवसेनेचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तसेच असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवसेना पक्षामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना आम्ही सर्वजण संपूर्ण नाशिक, महाराष्ट्र, भारत त्यांच्या विचारांना प्रेरित आहे. आम्ही सुद्धा लहानपणापासून बाळासाहेबांच्या विचाराला प्रेरित होतो, पण आज खऱ्या अर्थाने आम्ही त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांच्या विचारांना पूर्णपणे प्रेरित होऊन त्यांच्या आज शिवसेनेमध्ये आम्ही सहभागी झालो. या ठिकाणी आमच्या मातोश्री सौ निलिमाताई आमले या नाशिक महानगरपालिकेमध्ये दोन वेळेस नगरसेविका,
प्रभाग क्रमांक.
प्रभाग क्रमांक सध्या असलेला प्रभाग क्रमांक तेवीस अशोका मार्ग, D G P Nagar, Indiranagar, Bharatnagar असं या परिसराची व्याप्ती आहे. या परिसरातून दोन वेळेस आई नगरसेविका होती. शिक्षण समिती उपसभापती सात वर्ष, प्रभाग सभापती एक वर्ष, स्थायी समिती सदस्य, आरोग्य समिती सभापती अशा अनेक पदांवरती तिने तो मानाचा तुरा रोवलेला आहे. आज हा जो तिच्या विचारांचा जी काही शिदोरी आहे ती शिदोरी पुढे नेण्याकरता, तिच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याकरता आज परिवारातून, आमच्या उत्सव सांस्कृतिक मंडळाकडून पुनश्च एकदा आमले परिवाराकडून माझी सौभाग्यवती अश्विनी या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेवीस मधून ओबीसी महिला गटातून उमेदवारी करत आहे.
शिवसेना शिंदे गट मान्य श्री एकनाथरावजी शिंदे जे या सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत, या भावाच्या पदरामध्ये आज माझ्या आईनी त्यांची सुनबाई ही त्यांच्या झोळीत टाकलेली आहे. विकासाची गंगा कशी आमच्या या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये वाहता येईल त्या अनुषंगाने जे काही जुनी काही आईची स्वप्न होती कामांची, ती बरीचशी काही कामं या प्रभागामध्ये अपूर्ण आहे. ती सर्व कामं पूर्ण करण्याकरता कुठंतरी आपल्याला एक सत्ताधारी पक्षामध्ये असल्यावरती बरीचशी मोठमोठीची कामं अर्धवट राहिलेली आहेत. काही कामांची जी विचार आहेत ते अपूर्ण होते, ते पूर्ण करण्याची ही संधी आज आम्हाला या शिवसेना पक्षामार्फत मिळणार आहे, अशी आम्हाला.